प्राध्यापक कोतवाल एम सरांना डॉक्टरेट पदवी प्रदान. औसा येथील आझाद महाविद्यालय येथील हिंदी विषयाचे प्राध्यापक मजर कोतवाल यांनी नुकतेच स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड या विद्यापीठाचे डॉक्टरेट पदवी मिळवली. त्यांच्या या संशोधन कार्यास श्री कुमारस्वामी महाविद्यालय औसा येथील संशोधक मार्गदर्शक डॉक्टर प्रवीण कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सूर्यबाला के साहित्य में चित्रित समस्याएं या विषयावर संशोधन कार्य दयानंद कला महाविद्यालय लातूरच्या संशोधन केंद्रातून पूर्ण केले. यासाठी बहिस्थ परीक्षक म्हणून सांगली येथील वेलिंग्टन कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर सतप्पा सावंत यांनी काम पाहिले. त्यांच्या या यशासाठी हिंदुस्थानी एज्युकेशन सोसायटीचे सचिव डॉक्टर अफसर शेख, प्राचार्य डॉक्टर ई यू मासुमदार, हिंदी अभ्यास मंडळाचे चेअरमन डॉक्टर सुजित सिंह परिहार यांनी शिक्षण क्षेत्रातील सर्वोच्च पदवी विद्या वाचस्पती मिळाल्याबद्दल त्यांचे सर्व सहकारी प्राध्यापक, विद्यार्थी व मित्रपरिवार यांनी स्वागत करून अभिनंदन केले व पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या.